नमस्कार, मी सुनीती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी हलकं फुलकं वाचन घेऊन आले आहे. मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिक्षण घेऊन माणसं शहाणी होतात किंवा समजदार होतात असं नाही. नामांकित होतात, त्या त्या विषयात पारंगत होतात, त्यांची गुणवत्ता वाढते, त्यांची राहणी उंचावते. शिक्षणाने माणसाचा विकास होतो. पण जेव्हा न शिकलेली किंवा अगदी कमी शिकलेली माणसं समाजासाठी एखादा उपक्रम करतात तेव्हा कौतुक वाटतं. खरं तर आपली एक वृत्ती असते. आपण अशा लोकांना म्हणतो, स्वतः शिकला नाही आणि दुसऱ्याला शिकवण्याचा उपदेश करतो. म्हणजे थोडक्यात लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडे पाषाण. ही म्हण अगदी बरोबर आहे, पण केव्हा? तर तो माणूस त्या शिकवणीपासून काहीच बोध घेणार नसेल तर. पण जर एखादी व्यक्ती शिकली नाही तरी ती दुसऱ्याला शिकवण्यासाठी प्रवृत्त करू शकते. आपले आई वडील शिकले नाहीत तरी ते आपल्या मुलांना शिक्षणाचं महत्त्व सांगतात, त्यांना शिकवतात. कारण माणूस हा विचार करणारा आहे. विचार हा माणसाला मिळालेला विशेष गुण आहे. हे माणसाचं वैशिष्ट्य आहे. माणूस रानटी अवस्थेतून विकसित झाला तो त्याच्या विचार करण्याच्या गुणवैशिष्ट्यामुळे. अलीकडे वाचन संस्कृतीवर भर दिला जातो. वाचनासाठी भरपूर साहित्य लेखन आहे, मोठी मोठी वाचनालये आहेत. बऱ्याच जणांना वाचनाची गोडी आहे, तरी अगदी सरसगट सगळी वाचन करत नाहीत. एक पेपरात बातमी वाचली. पाचवी शिकलेल्या नाशिकच्या भीमाबाईंचे अनोखे पुस्तक हॉटेल. बातमी वाचल्यावर कौतुक वाटलं. आपण जेव्हा डॉक्टरच्या दवाखान्यात जातो तिथे काही वेळा वाचनासाठी पेपर किंवा मासिक ठेवलेलं आपण पाहतो. डॉक्टरांचा नंबर लागेपर्यंत आपण ते चाळतो.
इथपर्यंत वाचनासंबंधी दाखवलेली आस्था पाहायला मिळते, पण इतर कुठे ती असत नाही. या भीमाबाईंना प्रथम प्रथम काढलेल्या चहाच्या टपरीवर वाचनाचे पुस्तक किंवा पेपर ठेवावा हे सुचलं आणि त्यांनी ते अंमलात आणलं. लोकांना त्याचं आकर्षण वाटलं. त्यांचं हॉटेल टपरीवरून हॉटेल झाल्यावर त्यांनी भरपूर पुस्तकं वाचनासाठी ठेवली. भिंतीवर कविता किंवा सुविचार लिहिले. लोक या हॉटेलमध्ये येतात आणि चहा नाश्ता मिळेपर्यंत मधल्या वेळात मोबाईल न बघता पुस्तकं, पेपर चाळतात. ही तर विशेष गोष्ट आहे. याहून विशेष म्हणजे 15 ऑक्टोबर हा दिवस माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांचा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिवस म्हणून साजरा करतात. खरेच कौतुक आहे. आपला व्यवसाय वाढवण्यासाठी उद्योजक अनेक प्रकारच्या आकर्षक जाहिराती करतात, काही ऑफर देतात आणि आपल्याकडे माणसं वळवतात. वाचनासाठी पुस्तकं हा काही आकर्षणाचा विषय नाही. म्हणजेच त्यांनी आपलं हॉटेल एक आकर्षणाचा, वेगळ्या आकर्षणाचा बिंदू ठरवला. लोकांनी वाचलं पाहिजे, वाचन वाढलं पाहिजे, हा चांगला विचार त्यांनी राबवला. उद्योजकांचं आपल्या फायद्याकडे लक्ष असतंच, पण त्यासाठी एखादा समाज उपयोगी उपक्रम राबवणं ही अनोखी आणि दुर्मिळ गोष्ट आहे. हॉटेलबरोबर त्या ग्रंथालयही चालवतात आणि ते हॉटेलचं आकर्षण ठरतं, ही गोष्ट महत्त्वाची. आज एका धंद्याबरोबर दुसरा जोडधंदा अनेक जण करतात. तो धंदा पूरक धंदा असतो, पण हा पूरक धंदा अनोखा आहे. समाजात असे चांगले विचार घेऊन उभी राहणारी माणसं समाजाच्या विकासाला हातभार लावतात. ज्ञानदान हे मोठं दान समजलं जातं. हे पुण्यकर्म आहे. खरोखरच हे हॉटेल म्हणजे वाचन प्रेरणा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. वैविध्य आणि वैचित्र्य माणसाला आकर्षित करण्यासाठी असतं, तरी अशा प्रकारे वेगळेपणाने उठून दिसणं हे कल्पनातीत आहे.
सतत लोकांच्या डोळ्यासमोर पुस्तकं दिसतील, ती वाचावीशी वाटतील ही कल्पना करून राबवलेला उपक्रम अगदी लगेच परिणाम दाखवू शकला नसेल. त्यासाठी वेळही द्यावा लागला असेल. चिकाटी धरल्याशिवाय हे उपक्रम यशस्वी होत नाही. चांगल्या विचारांचा ध्यास हेच त्याचं यश आहे. त्यांच्या उपक्रमात आपणही सहभागी होऊया.